मी प्रमोद सस्ते. आज आपण प्रजा गट प्रमुख श्री प्रदीप झंझने यांच्या अ, संपर्क कार्यालयातून अ, आपण आज पाहू शकता. आज या ठिकाणी दालवडी फलटण तालुका येथील अ, ग्रामस्थ जे आहेत ते त्यांच्या व्यथा मांडण्याकरता प्रजागट प्रमुख यांच्या संपर्क कार्यालयात आलेले आहेत. नेमका काय प्रश्न आहेत, काय व्यथा आहेत, ह्या त्यांच्या आपण आज समजून घेणार आहेत. अ, नमस्कार.
नमस्कार, मी संतोष कोलवडकर, गाव दालवडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
अ, आपण अ, दालवडी या गावातनं प्रजागट प्रमुख अ, यांच्याकडे नेमक्या कुठल्या व्यथा मांडण्याकरता आलेला आहात?
आमचा डीपी चोरीला गेलेला आहे, त्या संदर्भात आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहे.
डीपी नेमका किती तारखेला आणि किती वाजता कशा पद्धतीनं चोरीला गेला, काय सांगाल?
सात तारखेला संध्याकाळी डीपी आमचा चोरीला गेला. शुक्रवारी डीपी आमचा चालू होता आणि शनिवारी सा- आमचा डीपी चोरीला गेला.
शनिवारी तो डीपी चोरीला गेला हे तुम्हाला कसं समजलं?
आम्ही तिथं आमचं शेतकरी गेल्यानंतरच कळलं ना.
अच्छा, शेतकरी अ, शनिवारी गेले का शुक्रवारी गेले तिथे?
आमचं शनिवारी शेतकरी गेले ना, नऊ चाळीस ते पाच चाळीस लाईटीचा टायमिंग आहे ना, नऊ चाळीस.
अच्छा, लाईटच्या टायमिंग मध्ये शेतकरी शेतामध्ये गेल्यानंतर तुम्हाला डीपी चोरी गेल्याला निदर्शनास आला.
हा हा.
डीपी डीपी चोरीला गेला कशा पद्धतीनं अ, चोर जे आहेत तो चोरी म्हणजे नेमकी डीपी म्हणजे त्याच्यामध्ये जो वायर आहेत किंवा पूर्ण डीपी चोरीला गेला, काय काय सांगाल, घटनाक्रम नेमका कसा होता?
त्यांनी काय केलंय, डीपी दोन आम्ही फेज जोडलेलं होतं आणि एक डिओ ठेवलेला होता.
बर.
हे आम्हाला पण माहित होतं की डीपी चोरीला जाऊ नाही काय नाही.
हा. हा.
तर त्यांनी डीपी ढकलून दिला, डीपी खाली पाडला आणि आमच्या ह्याच्यापासनं वस्तीपासनं लांब असल्यामुळे त्यांनी निश्चितवाने कामकाज केलं.
ओके.
डीपी खाली टा- टाकून सगळं त्यातलं मटेरियल काढून नेलं. त्या पद्धतीनं झालं पाहिजे.
डीपीचं नाव काय आहे त्या?
शिंगाडे डीपी.
शिंगाडे डीपी.
हा
म्हणजे स- त्यांनी अं, हा जो डीपी चोरी करण्यापूर्वी त्याची रेकी केलेली आहे. निश्चितपणे तो डीपी डीपी चोरी करण्याचं जे नियोजन आहे ते त्यांनी अगोदरच केलेलं असावं, हा एक तुमचा अंदाज आहे.
हा, बरोबर आहे.
आपण पोलीस प्रशासनाशी संपर्क साधला का?
आम्ही लगेच पो- अं, पोलीस स्टेशनला संपर्क साधला.
बर.
त्यांना तिथं जाऊन अं, त्यांनी एफ आर केली, पंचनामा केला, अं, झालेला आहे.
पंचनामा सुद्धा झालेला आहे. मग पोलीस प्रशासनाची काय प्रतिक्रिया आहे नेमकी?
अजिबात त्यांची काय आलेली नाही.
नंतर म्हणजे एफ आय आर नोंदवल्यानंतर त्यांच्या तुम- त्यांच्या मार्फत तुमच्याकडे कुठलीही प्रतिक्रिया अजूनपर्यंत आलेली नाही किंवा तुमचा केलेलंच नाही.
अजिबात त्यांनी काय केलेलंच नाही, त्याच्यावर चौकशी काय केलेलीच नाही आणि आमच्या पुत्र काय आलंच नाही.
बर, नवी एम एस सी बी प्रशासनानं हा डीपी तुम्हाला नवीन द्यावा की नको द्यावा अशा पद्धतीचं काय तुम्ही त्या प्रशासनाकडे लेखी अर्ज किंवा भेटलाय का तुम्ही?
आम्ही त्यांना प्रत्येक वेळी जाऊन भेटलो, आडम साहेबाला भेटलो, ग्रामोपत्या साहेबाला भेटलो, परत आमचं वॉटर स्टेशनला अं,
बर.
विद्युत केंद्र आहे तिकडे.
हा, विद्युत केंद्र आहे, त्या साहेबाला भेटलो.
बर,
ते म्हणले चोरीचा डिपो काय लवकर मिळणार नाही.
मिळत नाही चोरीचा लवकर डिपो.
हा, ते म्हणले
मग चोरीचा डिपो जर आपल्याला लवकर मिळत नसेल, तुमची ही शेती आहे त्याचं सिंचन तुम्ही आता नेमकं कशा पद्धतीने करताय?
आता का आता सगळं आमचं स्टॉपच झालंय ना, बंदच राहिले या.
अच्छा, पूर्ण.
पूर्ण जळलं ना, वीस दिवस झाले.
आता सगळे आमचं जळून आज वीस दिवस जर डिपो चोरीला जाऊन जर बसत नसल, आता दोन दिवस झाले कॅनलचं पाणी आले, काय नुसतं पाण्याकडे बघत बसायचं का?
हा,
काय करायचंय?
ओके ओके.
इतकी बेकार अवस्था झाली. आता गहू झालं पिक, कांदा झाला, ऊस, हरभरा, भुईमुग, ज्वारी, मका ही पिकं काय राहतेत का? आणि आमचा ड्राय भाग आहे मुळात, माळ रान, हा ड्राय भाग आहे.
म्हणजे ड्राय भाग आहे तुमचा दालवडी, हा ड्राय भाग आहे, माळरान आहे,
आता दोन दिवस भिजावलं तर तिसऱ्या दिवशी पाणी लागते शेतीला.
लागतंय तिकडे.
हा,
अच्छा, म्हणजे उन्हाचा प्रभाव जास्त आहे तिकडे, ऊन वाढलेला आहे.
आणि ऊन वाढलंय ना,
मग त्याचा त्याला दुसरी अशी, अशी एखादी सोय आहे का की सोलर एनर्जी जे शासनानं आपल्याकडे राबवलेले असे सोलर पंप जे आहेत ते तुमच्या इकडे कुणी बसवलेत का?
अजिबात नाही, एकाने सुद्धा बसवलेच नाही. आणि आमच्याकडे ते सिस्टीमच नाही अजून काय.
अच्छा, म्हणजे स्थानिक सिस्टीमच तुमच्याकडे ती योजनाच राबवली गेलेली नाहीये.
नाही नाही नाही, आमच्याकडे नाहीच ती.
मी प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांना एक गोष्ट अधोरेखित करू इच्छितो. फलटण तालुका सातारा जिल्ह्यातील अग्रगण्य तालुका आहे. इथे जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के सिंचन क्षेत्राखाली येणारा भाग हा पूर्णतः एम एस सी बी जे आहे त्याच्या अखत्यारीत, त्याच्या त्याच्यावरतीच पूर्णतः अवलंबून आहे. आज जर सोलर एनर्जी पंप जर पाहिले आपण तर महाराष्ट्रामध्ये बीड, जालना ह्या साईडलाच, ह्या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाण सोलर एनर्जीचं आपल्याला दिसतं. सातारा जिल्हा हा जर त्याच्यामध्ये आपण बघितला तर तो खालून दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावरती असावा. कारण याच्यामध्ये सोलर एनर्जी पंप बसवणं हे सुद्धा शेतकऱ्याला धोकादायक का वाटतं, तर इथे एम एस सी बी चे डीपी सुरक्षित नाहीत, पण मग ते सोलर एनर्जी जे स्वतः भांडवल स्वतः शेतकऱ्यांना जर भांडवल गुंतून ते सोलर एनर्जी पंप बसवले तर ते कसे सुरक्षित राहतील? एवढा असुरक्षित तालुका, एवढा असुरक्षित जिल्हा हा शेतकऱ्यांना सातारा जिल्हा का वाटतो? मला ह्या बाबतीत प्रजागट प्रमुख प्रदीप झणझणे आहेत, यांना प्रश्न विचारावे वाटतात. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपण गेले अनेक वर्ष ह्या असं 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 मी इथूनच प्रश्न विचारतो.
ये ये इकडं, ये इकडं अलीकडे. मला बसता येईल व्यवस्थित.
आपण गेले कित्येक अनेक वर्ष डीपी चोरी शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो आपण पाहताय. त्या अनुषंगाने आपण एम एस सी बी प्रशासन असो, पोलीस प्रशासन असो किंवा तहसील कलेक्टर साहेबापर्यंत सुद्धा आपण हा प्रयत्न केलाय की शेतकऱ्यांना योग्य वेळीत न्याय, योग्य वेळीत योग्य न्याय मिळावा आणि ह्या माध्यमातून आपण यशस्वीरित्या अनेक डीपी सुद्धा बसवून दिलेले आहेत. परंतु शेतकऱ्यांची ही समस्या किती दिवस चालणार आणि सोलर एनर्जी जे पंप आहेत ते फलटण तालुका असो, सातारा जिल्हा असो, हे प्रामुख्याने ह्या योजना राबवण्या पाठीमागं प्रशासनाची भूमिका ही नेहमी संशयास्पद वाटते. आणि आपण पाठीमागे सुद्धा आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे की डीपी चोरी करणारे जे जे व्यक्ती आहेत ते काही ठराविक राजकीय घटकांच्या जवळचे असू शकतात किंवा पोलीस प्रशासन जे आहे ते आर्थिक देवाणघेवाणीमध्ये गुंतलेलं असू शकतं, असे संशयास्पद वक्तव्य अनेक शेतकऱ्यांनी किंवा अनेक नागरिकांनी व्यक्त केलेले होते. मग मला वाटतं की पोलीस प्रशासन किंवा जे अधिकारी असतात, ग्रामीण लेवलला जे अधिकारी असतात, ह्यांना काय अडचण आहे की अशा सोलर एनर्जी सारख्या ज्या योजना आहेत ते प्रभावीपणे राबवण्याकरता सातारा जिल्हा असो, फलटण तालुका असो, यांची नेमकी काय अडचण किंवा तुमची ह्यामध्ये काय भूमिका असावी, नेमकं तुम्ही काय सांगाल यात?
महत्वाचं म्हणजे वीज महा वीज महावितरणची जी से, सेवा आहे ही आत्ताच्या दृष्टीनं जर बघितली तर शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एकदम लाभकारक आहे. हे का तर ह्याच्यामध्ये आता वीज बिलं माफ आहेत. महत्वाची म्हणजे शेतकऱ्याला एक रुपया देखील खर्च करायचा नाही.
ओके,
सोलर जर बसवायचा म्हणलं तर दहा टक्के रक्कम भरावं लागते, नव्वद टक्के रक्कम शासन भरते. पण सोलरची सुद्धा अशी अवस्था होती की वर्ष वर्ष सोलर बसणे झालेत.
बसेल
अगदी आम्ही पाठपुरावा करतोय, मी स्वतः आज जवळपास एक महिना पाठपुरावा केला त्यावेळी फलटणमध्ये या भागात पंधरा सोळा सोलर पंप बसवायचं आता काम सुरू आहे.
आत्ता सुरू आहे.
एक महिना झालं मी जवळपास सातारला एमएससीबीच्या ऑफिसला तिथं पाठपुरावा करतोय. आज त्यातला एक शेतकऱ्याचा सोलर बसलाही, सोमनाथ कचरे म्हणून बरडचे आहेत, त्यांचा फोनही आला मला मगाशी दुपारी की आमचा डीपी सोलर आज बसलेला आहे म्हणून.
बरोबर, हम्म बसलेलं आहे.
तर हे वर्ष वर्ष डीपी सोलर बसेना झालेत. दुसरी गोष्ट, काही ठिकाणी सोलर चोरीला जायला लागलेत.
ओके,
बरं, सोलर चोरीला गेला तर ती रक्कम शेतकऱ्याला परवडण्यासारखी नाही.
नाही मोठी रक्कम आहे,
आता निदान हा डीपी चोरीला गेला तर मी म्हणतो चला हे नंबर लावतात एमएससीबी वाले, वीस दिवस झाले आज यांचा डीपी बसलेला नाही.
वीस दिवस कंप्लीट झालेत तुम्हाला.
अजून मी म्हणतो दोन महिन्यानं नाही बसेल, तीन महिन्यानं बसेल, पण ते फ्री देत आहेत.
ओके, डीपी
बरोबर. शेतकरी जर सोलर वैयक्तिक जर बसवायचं म्हणलं प्रत्येक शेतकऱ्याने तर त्याला शेत तो जर चोरीला गेला तर त्याची रक्कम आहे अडीच तीन लाख, दोन अडीच तीन लाख त्याची रक्कम आहे.
रक्कम आहे,
तर ते शेतकऱ्याला परवडेल का?
पण दहा टक्के रक्कम शेतकरी भरतोय, नव्वद टक्के आता प्रत्येक वेळी नाही येते, तर परत स्वतःच्याच खिशातनं ती भरावी लागणार आहे सगळं.
आता भरायचे, प्रत्येक वेळी थोडीच दहा टक्क्याला देणार आहे. चोरीला जर तो गेला आत्मनिर्भरच झाला तो शेतकरी.
आत्मनिर्भरता.
म्हणजे धड ते मग आता चाललंय वीज महावितरणचं जे डीपी कनेक्शन आहेत ते कनेक्शन त्यांनी बंद करून टाकले. त्यात दुसरी अडचण त्यांनी अशी केली, सोलरचा खप तिकडे चालू आहे आणि ह्याचं बंद करून टाकले.
बर,
म्हणजे रक्कम तर शेतकऱ्याकडून सगळ्यांकडून भरून घेतली यांनी जवळपास, ज्यांना सोलर पाहिजे त्यांना, म्हणजे ज्यांना एमएससीबीचं आता कनेक्शनच बंद केले, दोरच कापलेत ते. सोलरसाठीच ऍप्लिकेशन करतात शेतकरी, पण ते सोलर सुद्धा लवकर मिळत नाहीये. बरं, ह्याचा तपास कोण लावणार? डीपी चोरीला गेले, ह्याचे तपास कोणी लावायचे? आता शेतकऱ्यांना काय करायचं नेमकं? आता तुमची काय भूमिका आहे की तुम्ही काय केलं पाहिजे नेमकं आता?
सगळ्या पिकाची राखरांगोळी होऊन जाते तिथं. ह्याचा धड कोणालाही संवेदनशीलता नाही. जर आज छत्रपती शिवाजी महाराज असते तर ह्यांच्या ही वेळ आली नसती.
ओके.
असं म्हणा, शंभर टक्के म्हणावं लागतं आता की परत सुद्धा आता सुद्धा वाटतं की महाराजच जन्माला यावे का, तर तिथं ती सिस्टीमच राबना झाली आहे.
लोकशाही व्यवस्थेवरती आपला प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज हेच हवे होते. आजचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते संविधानिक लोकशाहीमध्ये अकार्यक्षम दिसतात आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची जी क्षमता आहे, त्यांची जी यंत्रणा आहे ती योग्य प्रकारे काम करताना दिसत नाही. योग्य वेळी योग्य न्याय मिळणं जे अपेक्षित आहे.
मला मला असं वाटतंय तुम्ही आता जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकसभेचे खासदार असतील, विधानसभेचे आमदार असतील, ह्या दोघांनाही तुम्ही प्रश्न जाऊन विचारा की हे डीपी चोरी बाबतीत तुमचं काय धोरण आहे. इथला मतदार, इथला शेतकरी हा नाराज आहे, हे जो नुकसान होतंय आणि भरपूर शेतकरी नाटकात तालुका इथं वेठीस धरलेला आहे डीपी चोरांनी.
नाराज.
मग ह्याच्यावर जर प्रश्न का उठत नाही? हा अधिवेशनात आता काय तुम्ही जाणार आहे बोलायला का मी जाणार आहे बोलायला?
जे निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत,
संसदेत असू देत नाहीतर इथल्या महाराष्ट्राच्या अधिवेशनात असू देत, हे प्रश्न मांडले पाहिजेत लोकप्रतिनिधींनी. त्याशिवाय ह्याला वाचा कशी फुटणार?
बरोबर आहे.
इथं जात कोण विचारायला जाणार? शेतकऱ्यांनी संघटित झाल्याशिवाय मात्र काय होणार नाही. जोपर्यंत ह्या वीज महावितरणला टाळे ठोकत नाही, पोलीस स्टेशनवर मोर्चे काढत नाही, तुम्ही जोपर्यंत जागे होत नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही. तुम्ही नुसतं पिके जळली म्हणून येणार, हे करणार, ते करणार, आम्ही इथं थोड्याशा बोंबा मारणार, कुठंतरी डीपी बसले की परत आपण परत आपल्या कामाला लागतो. पण ही वेळ प्रत्येक शेतकऱ्यावर आहे तालुक्यातल्या. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे, ह्यासाठी शेतकऱ्यांनी संघटित होणं गरजेचं आहे आता. तर ती थोडीशी तयारी सर्वांनी ठेवली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
विविध शेतकरी प्रश्नावरती प्रदीप झणझणे साहेब नेहमी आवाज उठवतात, परंतु सत्तेशिवाय शहाणपण नाही. कारण ज्यांच्या हातात सत्ता असते तीच लोक या प्रश्नी निश्चितपणे कार्यवाही करू शकतात, आवाज उठवू शकतात.
नाही, असं असं काय नाही, सत्ता आहे म्हणून काय नाही. आम्ही आता जवळपास सातशे आठशे डीपी बसवले, बसतात. तिथला शेतकरी जरी एकत्र झाला का नाही, सत्ता नसली तरी आम्ही अजून बी हे डीपी चोरी जे होत आहेत अजून सुद्धा आम्ही टाळा लावण्याची धमक आम्ही ठेवतो महाकार्यालयांना. अरे पगार कसले, आमचं काय म्हणायचंय, आम्हाला काय म्हणायचंय, जर माझ्याकडून जर ही प्रश्न सुटत नसतील तर ह्याला टाळा लावला पाहिजे ना, ह्या ऑफिसला, माझ्या ऑफिसला टाळा लावला पाहिजे ना मग. बरं, मला तर काय पगार बी नाही, पण लाजून त्या चाळणीत जीव पाणी घेऊन जीव द्यावा अशी परिस्थिती आहे. थोडस प्रशासकीय अधिकारी वगैरे जे आहेत फलटण तालुक्यातले, ह्यांनी थोडं तरी ह्याला थोडीशी आता काहीतरी मनाशी थोडी तरी वाटून घ्यायला पाहिजे की काय परिस्थिती आहे, ब- विचित्र परिस्थिती, वाईट परिस्थिती आहे ह्यांची, वाईट परिस्थिती, शेतकऱ्यांचे वाईट दिवस आहेत आता. आता ह्यांच्या अं, वि- विहिरीतून वगैरे पाणी सगळीकडं, पण ह्यांना पिकांना पाणी देता येत नाही, पिकं जळायला लागलेली आहेत. त्यांना विचारा काय अवस्था आहे त्यांची. बोला तुम्ही, तुमचं काय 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 पिकाची अवस्था आहे?
आता सध्या आम्हाला कॅनलचं पाणी आलंय, पण आता लाईट नाही.
कॅनलचं पाणी आलेलं आहे, लाईट नाही आता.
आता काय करायचं? आता नुसतं पाणी बघत बसता. हा, आता पिकाकडे बघू वाटत नाही ना आमचं. आता वीस दिवस झालं, जर माळरान असेल, आमचा ड्राय भाग आहे, आम्ही काय कॅनल खालची माणसं नाही.
बरोबर, ड्रायव्हर, बरोबर.
दोन तीन दिवसाला आम्हाला पाणी द्यावं लागतंय पिकाला. मग आता एवढी जर पीक जर जात असेल ना, आणि काय राहिलेच नाही तर आता विषय नाही. आता नुसतं कॅनलचं पाणी बघत बसायचं, एवढंच फक्त समाधान मानायचं आता.
नुसतं
तुमचं काय आता शेतात काय आहे तुमचं?
आता आमचं काय अं, कांदा, गहू, हरभरा, ज्वारी, मका ही पिकच ना.
हा, किती एकर जमीन आहे तुमची?
अहो, आमचे टोटल सगळे जवळ ती- तीनशे साडेतीनशे एकर क्षेत्र असेल का?
एका डीपीवरती साडेतीनशे एकर क्षेत्र दिसतं, सिंचन आहे तुमचं.
हो, एकर तेवढं क्षेत्र आहेच. हा,
आणि साडेतीनशे एकर क्षेत्रामध्ये जे तुम्ही सगळे शेतकरी आहे यांनी नाही म्हणलं तरी एकराला वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च केलेला आहे, बरोबर.
बरोबर, थोडं त्याच्यापेक्षा जास्तच.
वीस ते पंचवीस हजार रुपये तुमचं भांडवल त्याच्यामध्ये गुंतलेलं आहे. आणि साडेतीनशे एकर क्षेत्राचं आज जर भांडवल पाहिलं आपण तर ते लाखोंच्या घरात जाते. लाखो रुपयांचा खर्च केल्यानंतर फक्त डीपी नसल्यामुळं फक्त डीपी नसल्यामुळं तुमचं सिंचन जे क्षेत्र आहे ते सिंचनाखाली येणार नाहीये, पाणी असून सुद्धा. म्हणजे डीपी डीपीची डीपीची अतिशय महत्त्वता आहे. ही महत्त्वता एमएसईबी बोर्डानं निश्चितपणे समजून घेऊन वेळेवरती डीपी देणं अतिशय महत्वाचं आहे. यासाठी लोकप्रतिनिधी यांनी वेळेस लक्ष घालून ह्या शेतकऱ्यांचं संभाव्य नुकसान जे आहे ते टाळणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपण निश्चितपणे प्रशासनाकडे गेलेले आहात, पोलीस प्रशासनाकडे पाठपुरावा केलेला आहे, एमएसईबी डिपार्टमेंटला सुद्धा भेटलेला आहे. मला वाटतं स्थानिक आमदार जे आहेत, या माढा मतदारसंघातील जे खासदार आहेत, यांनी या प्रश्नी फलटण तालुक्यातल्या हा अतिशय महत्वाच्या प्रश्नाकडे वेळेस लक्ष देणं गरजेचं आहे. नाहीतर येणाऱ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, सहकारी संस्था आहेत, बरोबर ना, आणि सगळ्यात महत्वाचं पंचायत समिती, झेडपी ह्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये हा जो शेतकरी आहे तो तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज प्रगती चळवळीच्या माध्यमातून आपण गेले कित्येक दिवस हा प्रश्न ह्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम करतोय, परंतु योग्य वेळी योग्य न्याय देण्याकरता जे प्रशासनातली मंडळी आहेत, त्यातली मंडळी आहेत, योग्य ती भूमिका घेऊन हा प्रश्न सोडवण्यासाठी जर निश्चितपणे प्रयत्न नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये हा जो संघर्ष आहे तो पेटला नाही. धन्यवाद. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी नेहमी जोडले जाता.